नमस्कार मित्रांनो, मी अमोल कुमार दुतंडे, हाता अकोला. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीनुसार मान्सून परतीला लागलेला आहे. उत्तर प्रदेशवरील असलेलं कमी दाब क्षेत्र आज संपूर्ण ते संपुष्टात येणार आहे. मात्र परतीचे वारे आणि वाढलेलं तापमान आणि तुमच्या भागात असलेली जास्त आर्द्रता, जमिनीत असलेली भरपूर ओल, तलाव, धरण, सरोवर जे काही पाण्याचे स्रोत असतील भरपूर, हे भरपूर भरलेले आहेत. त्यामुळं उष्ण संवहनी वर्षेतील पाऊस काही ठिकाणी <clears throat> ही ॲक्टिव्हिटी अजून कायम जशी राहू शकते. त्यामुळं एखाद दोन एखाद दोन ठिकाणी किंवा काही तालुका परिसर, काही जिल्ह्याच्या आसपास परिसरावर हे वातावरण आजसुद्धा हे चिन्ह दिसत आहेत. त्यामुळं सध्याच्या परिस्थितीनुसार आपण बघू शकता की पुढील काही तासात नांदेड परिसर आणि नांदेडच्या आसपास हिंगोली, परभणी, नंतर वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा आणि नागपूर परिसर, नंतर अमरावतीच्यासुद्धा दक्षिण भागात हे वातावरण येणारच आहे. आणि जवळपास हेच वातावरण समोर अकोल्याच्या भागापर्यंत पाच वाजेपर्यंत पोहोचू शकते आणि बुलढाण्यासुद्धा काही भागात हे वातावरण पोहोचू शकते. मात्र जसं जसं संध्याकाळ होईल तसं तसं ते वातावरण कमजोर पडणार. मात्र चार ते पाचपर्यंत ॲक्टिव्हिटी पावसाची होते या पावसात आणि आता इथून पुढे पाच ते सहा नंतर त्याचा जोर ओसरते. त्यामुळं आपण सध्या सतर्क राहावं. आधीसुद्धा दिसणाऱ्या भागात आपणास पावसाची परिस्थिती दिसत आहे, त्यामुळे सतर्क राहावं, सावध राहावं. म्हणजे एकंदरीत नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, नंतर गोंदिया, अमरावती, यवतमाळ, नांदेड, वाशिम, अकोल्याचा काही भाग पूर्वेकडचा, दक्षिणेकडचा, म्हणजे पूर्वेकडून वातावरण येत आहे, त्यामुळं संपूर्ण भाग घेल घेणार नाही अकोल्याचा, पण बुलढाणा, अकोला काही भागात पाऊस होऊ शकते, दहा पंधरा मिनिटाच्या सरी पडू शकतात. आणि नांदेड आणि एक लातूरपर्यंत किरकोळ वातावरण राहू शकते आजसुद्धा. त्यामुळं आपण सावध राहावं. परभणी, हिंगोलीसुद्धा दुपारनंतर ते दोन तीन तीन ते किमान एक पाच सहा वाजेपर्यंत सतर्क राहावं. आणि इतर जे भाग असतील जालना, संभाजीनगर इकडे विशेष काही आज वातावरण नाही आहे. नगर, त्याच्यानंतर जळगाव, खानदेश, धुळे, नंदुरबार, नाशिक इकडे थोडाफार किरकोळ पाऊस होऊ शकते, मात्र विशेष पाऊस नाही. मात्र मी जे हे तुम्हाला दाखव जे सांगितले आधी भाग इकडे थोडं सतर्क राहावं आज. धन्यवाद. वेळात वेळ काढून आपणास अपडेट दिली मित्रांनो. मी सध्या तहसीलमध्ये आलो आहे, वेळ नाही मात्र तुम्हाला सतर्क करावं म्हणून ही अपडेट मी बनवली आणि वेळात वेळ काढून बनवली, त्यामुळं सार्वत्रिक पाऊस नाही समजून घ्यावे, भाग धरसोड करत पडणार.